देवाच्या प्रसादाचं भोजन आहे. काही केले पूर्ण हे महिमान नावाचे. तुम्हाला मी एक कोटी प्रेम करतात, प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण करतात, प्रत्येकाचे कार्य करतात. त्या भगवान शंकरांना भोले बाबा म्हणतात. तर त्या प्रत्येक भक्ताच्या इच्छा भगवान शंकर आपल्या की भगवंताची ईश्वर प्रत्येक जीवाचा तुम्हाला का डोलताय? आज प्रभू रामचंद्राचं अंतकरणातून चिंतन. पार्वतीने विचार केला आज मालक प्रसन्न नाही पाहिजे महाराज, नाही तर ते बिचार दिवसभर काम करून थकून आलं. कर्पूर गौरम करुणा अवतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंते हृदयारविंदे ओम भवानी सहितं नमामि. आज या आंबानगरामध्ये जटाशंकर महादेव मंदिराच्या प्रांगणात सुंदर अशी शिवमहापुराण कथा, शिलामृत पारायण, कीर्तन, हरिपाठ, काकडा आदी करून भरगच्च कार्यक्रम समस्त ग्रामस्थ मंडळीच्या माध्यमातून होत आहे. भगवान शिवशंकराची कृपा प्राप्त होण्याकरता प्रत्येकाचं जीवन सुखमय, मंगलमय, आनंदमय होण्याकरता प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुखाची, ऐश्वर्याची, भरभराटीची दिवाळी निर्माण होण्याकरता सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून आमचे हरिभक्तपरायण प्रेमराज महाराज ठाकूर आणि समस्त टीम आमची अशा प्रकारची महाराज त्या ठिकाणी सर्वांच्या माध्यमातून या परिसरातील आमचे ठाकूर बाबा असतील, सिद्धेश्वर बाबा असतील, सगळ्यांच्या माध्यमातून असणारा हा कार्यक्रम चालू आहे. अशीच विश्वशांतीची प्रत्येकाच्या अंतःकरणात भावना निर्माण व्हावी, प्रत्येकाच्या हातून असं मंगलमय कार्य घडावं आणि प्रत्येकाच्या जीवनाची असणारी दिवाळी प्रत्येकांना प्राप्त व्हावी अशी भगवान शिवशंकराची प्रार्थना करूया. आणि असेच कार्यक्रम यांच्या जीवनात, यांच्या आयुष्यामध्ये यांच्या हातून पुन्हा पुन्हा अशा प्रकारचे प्राप्त व्हावे आणि यांना उदंड अशा प्रकारचं आयुष्य प्राप्त व्हावं. त्यानंतर अशा प्रकारचे आम आमचे अविनाश बुवा ठाकूर आहेत, सिद्धबुवा आहेत, आता सर्वच ग्रामस्थ मंडळी आहेत, मला मला सर्वांचं नाव पाठ नाही, पण सर्वच लहान मंडळीपासून मोठ्या मंडळीपर्यंत सर्व अशा प्रकारचे या कार्यक्रमात तन मन धन सहकार्य करतात. असाच उत्तरोत्तर कार्यक्रम वाढावा, भगवंतांनी त्यांना उदंड आयुष्य प्राप्त करून द्यावं, ऐश्वर प्राप्त करून द्यावं, अशी त्यांच्या हातून सेवा घडावी, असं भव्यदिव्य कार्यक्रम नियोजन व्हावं अशी त्यांच्या प्रार्थना करून या ठिकाणी अशा प्रकारचं हे या न्यूज चॅनलच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी आलात, तुमच्या न्यूज चॅनलवाल्यांचं सर्वांचं Pragati news channel live यांचंसुद्धा अशा प्रकारचे तशा धन्यवाद देतो आणि असंच भगवंतांनी यांना बळ द्यावं ही या ठिकाणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
कार्यक्रम जो आहे, बऱ्याच दिवसापासून मंदिराचं बांधकाम झालं.
आणि मंदिराची सुरुवात अ, पायापासून होते आणि समाप्ती कळसापासून होते, पूर्णतः कळसाला येते. त्याच्याप्रमाणे आंबानगरवासी सर्व बंधुजन आहेत तिथले, सगळ्यांनी अट्टहास केला आणि मंदिराच्या कळसाचा कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि आयोजन इतक्या प्रकारे सुंदर केलं की सगळ्यांनी छोट्याशा कार्यक्रमाचं मोठं रूप आणलं आणि समस्त गोपा आंबानगरवासी मिळून ह्या कार्यक्रमाचा आनंद घेऊन या कार्यक्रम परिपूर्णता आज पूर्ण होत आहे. उद्या सकाळी इथं कळसारोहणाचा कार्यक्रम आहे व आज संध्याकाळी नगर प्रदक्षिणासाठी निघणार आणि या कळसाची नगर प्रदक्षिणा होईल आणि नगर प्रदक्षिणा झाल्यानंतर संध्याकाळी कीर्तन आणि उद्या सकाळी काल्याचं कीर्तन, उद्या कळस होईल.
हॅलो, न्यूजवाले आहेत, बातमीवाले, पाच मिनिटं थांबायचं, बाहेर जायचं जाऊ द्या, चालू झाली वेळ या, या पाठीमागे.
आणि समस्त युवा पिढीने इथलच्या युवा संघाने सगळ्यांनी मिळून ह्या कार्यक्रमाचा असा उत्साह निर्माण केला की आता उत्तराउत्तर इथलचा कार्यक्रम आनंदातच पार पडेल. आम्ही सगळे महाराज मंडळी त्यांनी आम्हाला सगळ्याला आमंत्रित केलं. सर्व रोजचे वेगळे वेगळे महाराज सात दिवस सतत अ, अखंड हरिनाम सप्ताह आणि ज्ञानेश्वरी शिवलीला अमृत पारायण आणि शिवकथा असा नित्यक्रमाचा कार्यक्रम आहे आणि रोज आनंद आहे. सगळे मंडळी पूर्ण अट्टहासानं करत आहेत. सगळ्यांनी छोट्या मोठ्यांनी वडिलांनी सगळ्यांनी त्यात सहभाग घेतला. अशा प्रकारे आनंद.
ठीक.